नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. मित्रांनो, एक विनंती, आपण हे चॅनल जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि कादंबरी श्रवणाचा आनंद घ्या. चला वाचूयात भाग 40वा. त्याचं चालणं, त्याची शरीरयष्टी थेट अर्जुनासारखीच आहे. निश्चितच तो अर्जुनाच आहे. आचार्य द्रोण आपल्या रथावरून ओरडले. तुम्हाला हे स्वप्न कधी पडलं आचार्य? मागे वळून कर्णानं आचार्यांना प्रश्न केला. तुमचं हे स्वप्न खरं झालं तरी तो एकटा काय करू शकणार आहे? दक्षिणेकडून सुशर्म्यानं आक्रमण केलं आहे हे माहीत आहे ना? कनिष्ठ राजपुत्र उत्तर याला नगरीच्या संरक्षणासाठी मागे ठेवून विराट त्याच्याशी लढायला गेला आहे. तुम्हाला जिकडं तिकडं अर्जुनच दिसतो. तो अर्जुनासारखा दिसत असला तरी अर्जुन नाही. बहुधा तो राजस्त्रियांच्या महालातील कुणी नपुसंक दास असावा. तरुण राजपुत्र उत्तर त्याला आपलं सारथ्य करण्यासाठी घेऊन आलेला दिसतो. परंतु कर्णाचा तो तर्क द्रोणाचार्यांना मान्य झाला नाही. ते अजूनही तो स्त्रीवेश धारण केलेल्या सारथी ज्या दिशेला पळत गेला होता त्या दिशेला पाहत तसेच थांबले होते. तेवढ्यात रानरेड्याच्या आतड्यापासून तयार केलेल्या प्रत्यंचेचा घन गंभीर टणत्कार कानावर आला आणि त्याची खात्रीच पटली. दुर्योधनाकडे वळून ते म्हणाले, सैन्य सज्ज कर युवराज, अर्जुन येतो आहे. माझ्या पायाजवळ येऊन पडलेला हा बाण पहा. हे कौशल्य फक्त अर्जुनाला अवगत आहे. हा पहा, एक बाण माझ्या कानाजवळून गेला. हाही बाण त्याचाच. अर्जुन मला अभिवादन करतो आहे. त्याला तोंड देईल असा एकही वीर मला आपल्या सेनेत दिसत नाही. आपल्या सेनापतीलाच अर्जुनाचं एवढं हित भरावं ही गोष्ट युवराज दुर्योधनाला मुळीच आवडलेली नाही. कर्णाकडे वळून तो म्हणाला, तो अर्जुन असेल तर चांगलंच आहे. अज्ञातवासाचा काळ अजून संपलेला नाही. अर्जुन त्याआधी प्रकट झाला असेल तर त्यांना पुन्हा 12 वर्षाचा वनवास स्वीकारावा लागेल. आचार्यांना अर्जुनाच्या भीतीनं घेरलं आहे. ते काही करतील ही अपेक्षा बाळगण्यात अर्थच नाही.
तू आधी त्यांना सेनापती पदावरून दूर कर, कर्ण म्हणाला. अर्जुनाची स्तुती करून आमच्या सैन्याला भीती घालण्यापलीकडे त्यांना दुसरं येतच काय? तो अर्जुन असला तरी भ्यायचं कारण नाही. त्याला तोंड द्यायला मी एकटा समर्थ आहे. मी इकडे त्याला युद्धात गुंतवून ठेवतो, तोवर त्यांनी गायी वळवून हस्तिनापूरकडे निघावं. त्यांच्या हातून एवढं झालं तरी खूप आहे. अरे, या भिक्षुकाची अक्कल ती किती! यांनी पुराण चर्चेचे आखाडे रंगवावेत, नाहीतर खाद्यपदार्थांची चिकित्सा करावी. जेवणात कुठं हिंग मीठ कमी जास्त असेल ते पाहावं. युद्ध म्हटलं की यांना धडकी भरलीच. म्हणून युद्धप्रसंगी या ब्राह्मणांना मुळीच विचारू नये. त्यांना बाजूला सारूनच आपली धोरणं ठरवावीत. वृथा वल्गना करू नको सुतपुत्रा, कृपाचार्य खेकसले. सर्वांनी मिळून हल्ला केला तरच अर्जुनाला तोंड देणं शक्य आहे. शत्रूची स्तुती स्तोत्र थांबवली तर सगळं शक्य आहे. तुम्हाला खरंच त्याची भीती वाटते की प्रेमापोटी तुम्ही त्याची स्तुती करता हेच समजत नाही. ठीक आहे, ज्यांना युद्धाची भीती वाटत असेल त्यांनी मुळीच लढू नये. खाल्ल्या अन्नाचं ऋण जाणणारा, मित्रावर प्रेम करणारा आणि शत्रूचा तेवढाच तिरस्कार करणारा दुर्योधनाचा मित्र कर्ण इथं पाय रोवून उभा आहे, तोवर आतून शत्रूला सामील असलेल्या वेद पाठकांची इथं गरज नाही. जी बावर सुतपुत्रा, अश्वत्थामा गरजला. गायी अजून मत्स्य देशाच्या सीमेबाहेर गेलेल्या नाहीत. युद्ध अजून पुढेच आहे आणि तू मात्र भलतच तोंड सोडलं आहेस. आम्ही ब्राह्मण आहोत. वेद पठन हे आम्हा ब्राह्मणांचं विहित कर्म आहे. एखाद्याला कपटद्यूतात हरवून त्याचं राज्य हिरावून घ्यावं असं वेदात कुठंही लिहिलेलं नाही. हेच का क्षत्रियांचं कर्म आहे? एवढ्या बढाया मारायला तू पांडवांना कोणत्या युद्धात पराभूत केलं आहेस ते तरी सांग. अरे, ज्यांनी स्वपराक्रमाच्या बळावर पृथ्वीचं राज्य जिंकलेलं आहे ते सुद्धा कधीच एवढ्या बढाया मारत नाहीत. तूही ऐक दुर्योधन, अर्जुनाला पराभूत करणं हे द्यूताचे फासे टाकण्या इतकं सोपे नाही. शकुनीचे फासे इथं उपयोगी पडणार नाहीत. अश्वत्थामाचं ते बोलणं ऐकून आता शकुनीही संतापला. अश्वत्थामाला उद्देशून तो अदवा तदवा बोलू लागला. समोर उभ्या ठाकलेल्या युद्धाचा विचार बाजूला राहून आपल्या पक्षातील योद्धे आपसातच भांडत आहेत हे पाहून पितामह भीष्मांना फार दुःख झालं. ते म्हणाले, पुरे, कुठलाही शहाणा माणूस आपल्या गुरुजनांचा कधी असा अपमान करत नाही. समोर युद्ध उभं ठाकलं आहे. आपल्यावर कोणती जबाबदारी येऊन पडली आहे याचा तरी विचार करा. वेळ, काळ आणि परिस्थिती यांचा विचार केल्याशिवाय आपण युद्ध जिंकू शकणार नाही. ही वेळ भांडणाची नाही. आचार्य, कर्णाला क्षमा करा. आपण सर्वजण एकत्र राहिलो तर अर्जुनाला थोपवणं अशक्य नाही. मात्र आपसात भांडत राहिलो तर ते मुळीच शक्य नाही. पितामहांच्या बोलण्याचा मुख्य रोख कर्णावरच होता हे स्पष्टच होतं. कुठलाही शहाणा माणूस आपल्या गुरुजनांचा अपमान करणार नाही म्हणे, म्हणजे कर्णानं अवमान केला आहे असंच त्यांना म्हणायचं आहे. पण द्रोण किंवा कृप हे तथाकथित आचार्य कर्णाचे गुरुजन होते तरी कधी? एक वेळ कर्ण त्यांना गुरुजन म्हणायला गेलास तरी ते कर्णाला शिष्य म्हणायला तयार होते का? आणि अजून तरी आहेत का? केवळ पितामहांनी केलेल्या शांततेच्या आवाहनाला प्रतिसाद द्यायचा म्हणून कर्णानं मौन धारण केलं. दुर्योधनाकडे वळून पितामह म्हणाले, युवराज, अर्जुन येतो आहे, युद्धासाठी सज्ज हो. पांडवांचा अज्ञातवासाचा काळ कालच संपला आहे. दर 5 वर्षांच्या काळात 2 अधिक मास येतात हे तुला कोणीही सांगेल. त्या हिशेबानं 13 वर्षांच्या काळात 5 महिने 12 दिवस मिळवले तर 13 वर्ष कधीच उलटून गेली आहेत. द्यूतात ठरलेल्या अटीप्रमाणे 13 वर्षांचा कालावधी पूर्ण झाल्याशिवाय प्रकट व्हायला तू समजतोस तसा युधिष्ठिर मूर्ख नाही. अजूनही विचार कर. पांडवांशी सलोखा करायचा असेल तर हीच वेळ आहे. तुला शांतता हवी की सर्व विनाशी युद्ध हवं ते आताच ठरव. अजूनही वेळ गेलेली नाही. पूर्ण विचार करून तुझा निर्णय तूच घे. नाही पितामह, नाही, ताडकन दुर्योधन म्हणाला. मला मला युद्ध हवाय, युद्ध. प्राण गेला तरी मी त्यांना काहीही देणार नाही, हा माझा निश्चय आहे. सर्वजण युद्धासाठी सज्ज व्हा. ठीक आहे. सेनापती या नात्यानं द्रोणाचार्य म्हणाले, गोधन घेतल्याशिवाय परत गेलो तर ते आपल्या पराभवाचं निदर्शक ठरेल. तेव्हा गायी आणि 1/4 सेना सोबत घेऊन युवराजानं हस्तिनापूरकडे प्रयाण करावं. उर्वरित सेनेसह आपण पाचही जण अर्जुनाला इथं चढवू.
रणवाद्यांच्या आणि शंखांच्या आवाजानं पुन्हा आसमंत दुमदुमला. युद्ध सज्ज झालेला अर्जुन कौरव सेनेच्या दिशेनं चालून येत होता. अर्जुनाचा रथ कौरव सेनेजवळ येताच रथनिडावर बसलेल्या राजपुत्र उत्तरानं अश्वांचे वेग खेचले. रथाचा वेग काहीसा मंदावला. कौरव सेनेची व्यूहरचना लक्षात घेऊन अर्जुनानं तत्काळ दुर्योधनाचा पाठलाग सुरू केला. परंतु रथ आडवा घालून कर्णानं त्याला पुढं जाऊ दिलं नाही. आक्रमण, आक्रमण गर्जना करत कुरुसैन्य मत्स्यावर चालून गेले. अर्जुना, वीर असशील तर आधी मला सामोरा ये. बाणांची फैर झाडून कर्णानं अर्जुनाला द्वंद्व युद्धाचं आव्हान दिलं. कर्णानं दिलेलं ते आव्हान स्वीकारून अर्जुन जागीच थबकला. नीच कुलोत्पन्न उन्मत्त सुतपुत्रा, तुझा मत्तपणा जिरवून नंतरच मी दुर्योधनाचा समाचार घेतो, असं म्हणत अर्जुनानंही तेवढ्याच त्वेषानं कर्णावर बाणांचा अविरत भडीमार सुरू केला. कर्णबंधू संग्रामजीत, पुत्र वृषसेन, भानुसेन आणि सुषेण कर्णाच्या दोन्ही बाजूंनी लढू लागले. रणवाद्यांच्या आवाजात सैनिकांच्या प्राणांतिक किंकाळ्या विरून गेल्या. सर्पासारखी वेडी वाकडी वळणं घेत जाऊन अचूक लक्षवेध करणारे सर्पमुख बाण, संपूर्ण लोहयुक्त असे नाराच बाण, काहीसे अवजड असे भल्ल बाण, शरीरात खोलवर जखम करून तिथंच रुतून बसणारे बस्तिक बाण, अत्यंत धारदार असे क्षुरप्र बाण, गिधाडांची पिसं लावलेले गृध्र पत्रबाण, जिव्हारी जखमा करणारे अत्यंत टोकदार असे वत्सदंत बाण, याखेरीज टोकांना अत्यंत प्राणघातक विषारी रसायन लावलेले विषाक्त बाण, अशा कित्येक प्रकारच्या बाणांचा रणभूमीवर खच पडला होता. दोघा योद्ध्यांच्या अंगावरील लोहकवचे छिन्न विछिन्न झाली. अंगावरून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. परंतु कोणीही थकलं नाही की मागे हटलं नाही. रणवाद्यांचा कल्लोळ आणखीन वाढला. संग्रामजीत, संग्रामजीत, कोणीतरी हाका मारत होतं. रणवाद्याचा आवाज भेदून त्या हाका कर्णाच्या कानात शिरू लागल्या. तात तात काका संग्रामजीत, काका संग्रामजीत. बहुतेक वृषसेन ज्येष्ठ पुत्र वृषसेन आक्रोश करत होता. कर्णाची एकाग्रता भंग पावली. हातातलं विजय धनुष्य लडबडलं. मुखातून शब्द बाहेर पडले, बंधो संग्रामजीत.
बंधो संग्रामजिताला पाहण्यासाठी कर्णाचे डोळे इकडे तिकडे शोध घेऊ लागले. वृषसेनाला पाठीशी घालून लढणारा कर्णाचा भाऊ संग्रामजीत कुठं दिसत नव्हता. अंगराज कर्णाच्या दिग्विजयी मोहिमेत कर्णाचं सारथ्य करणारा, लहानपणापासून खांद्याला खांदा भिडवून प्रत्येक गोष्टीत सहभागी झालेला संग्रामजीत आपल्या मोठ्या भावाला दुःखात लोटून निघून गेला होता. परंतु संग्रामजिताला वीरगती प्राप्त झाली म्हणून युद्ध थांबणार नव्हतं. संग्रामजिताचे प्राण घेणाऱ्या अर्जुनाच्या कंठनालाचा वेध घेणं हीच त्याला श्रद्धांजली ठरणार होती. कर्णानं पुन्हा एकदा धनुष्यावरची पकड घट्ट केली, परंतु एकाग्रता भंग पावली ती पावलीच. शरसंधानाचा वेग शिथिल झाला तो झालाच. मस्तकात अनेक विचार उसळ्या घेऊ लागले. आता कोणत्या तोंडानं माता पित्यांना सामोरा जाऊ? त्याच्या पत्नीला, माझ्या पुतण्यांना काय सांगू? कर्णाच्या मनात भावभावनांचा आगडोंब उसळला. कर्णाची ती शोकसंकुल अवस्था पाहून सारथ्यानं रथ वळवला. कर्णाचा रथ मागे वळलेला पाहताच अर्जुनानं पुन्हा दुर्योधनाचा पाठलाग सुरू केला. आता आचार्य द्रोण त्याच्या मार्गात उभे राहिले, परंतु त्यांना अर्जुनाला अडवणं शक्य झालं नाही. पित्याची दुरावस्था झालेली पाहून अश्वत्थामा पुढे झाला. अर्जुन आणि अश्वत्थामा यांचं ते द्वंद्व युद्ध बराच वेळ चाललं. अर्जुनानं अश्वत्थाम्याला एवढं जर्जर केलं की त्याच्या संरक्षणासाठी कृपाचार्यांना धावून जावं लागलं, परंतु त्यांचाही पराभव झाला. आपल्या सैन्यातील एकेका ज्येष्ठ योद्ध्याचा पराभव होत चाललेला पाहून कुरु सैन्याचा धीरच खचला. सैनिक वाट फुटेल तिकडे पळू लागले. पितामह भीष्मांनी त्या सर्वांना पुन्हा एकत्र करून अर्जुनावर निर्वाणाचा हल्ला चढवला, परंतु तेही अर्जुनाला अडवू शकले नाहीत. कर्णासह सर्वांनाच अर्जुनानं जर्जर केलेलं पाहून आता दुर्योधन स्वतःच अर्जुनाशी लढायला उभा राहिला. हातात शूल आणि प्रास घेतलेल्या सैनिकांसह तो अर्जुनावर तुटून पडला. नागमोडी वळण घेत निघालेला दुर्योधनाचा एक सर्पमुख बाण खचकन अर्जुनाच्या कपाळावर जाऊन रुतला. त्याच्या मस्तकातून रक्ताची धार वाहू लागली, परंतु त्यानं युद्ध थांबवलं नाही. त्यानंही तेवढ्याच त्वेषानं दुर्योधनावर सर्पमुख बाणांचा भडीमार सुरू केला. तोच हत्तीवर स्वार होऊन पुढे आलेल्या विकर्णानं अर्जुनाला आव्हान दिलं, परंतु ते युद्ध फार काळ चाललं नाही. अर्जुनाच्या एका भल्ल बाणानं हत्तीच्या मस्तकाचा वेध घेतला. आपल्या विशालकाय हत्ती जमिनीवर कोसळतो आहे असं पाहून विकर्णानं दानकन उडी घेतली आणि तो आत्मसंरक्षणासाठी दुर्योधनाच्या रथावर चढला.
पाहता पाहता दुर्योधन आणि विकर्ण यांना घेऊन रथ युद्धभूमीपासून दूर जाऊ लागला. युद्धभूमीवरून पळ काढणाऱ्या दुर्योधनाला उद्देशून अर्जुन म्हणाला, थांब थांब दुर्योधन, असा भेकडासारखा पळतोस काय? थोडं तरी शौर्य दाखव. शेपटीवर पाय पडता चवताळून उठलेल्या सर्पाप्रमाणे दुर्योधन उलटला. अहंकार दुखवला गेल्यानं आता तो अधिकच प्राणपणाने झुंजू लागला. अर्जुनानं दुर्योधनावर पुन्हा त्याच सर्पमुख बाणांचा वर्षाव सुरू केला. भीष्म, द्रोण, अश्वत्थामा आणि कृपाचार्य युवराजाच्या रक्षणासाठी धावून आले. बंधू वियोगाचं दुःख गिळून कर्णही मित्राच्या मदतीसाठी आला. त्या सर्वांनी दुर्योधनाभोवती भक्कम मंडल उभारलं. परंतु त्याचा भेद करून अर्जुनानं दुर्योधनाला जर्जर केलं. एक जिव्हारी लागलेल्या विषारी बाणानं दुर्योधनाची शुद्ध हरपली. मूर्छित होऊन तो खाली कोसळला. सारथ्याला दुर्योधनाचा रथ दूर न्यायला सांगून कर्णानं पुन्हा एकदा अर्जुनावर निकराचा हल्ला चढवला. संग्रामचिताच्या हत्येचा सूड घ्यायचा तर अर्जुनाच्या विषारी बाणांची तमा बाळगून चालणार नव्हतं. भात्यातून बाण काढणं, तो प्रत्यंचला लावणं आणि तो कानापर्यंत खेचून लक्षवेध साधणं या तीनही क्रिया एकच झाल्या. सण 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 आवाज करत वेगवान बाण इकडून तिकडे धावू लागले. दोन्ही योद्ध्यांच्या अंगावरील लोह कवचे छिन्न विच्छिन्न झाली. एकमेकांच्या बाणांनी ते पुरते जर्जर झाले. परंतु परंतु हे काय? लक्षावर नजर का ठरत नाही? हे असं गरगरल्यासारखं का होतंय? लोह कवच खिळखिळ करणारा खवाट्यात लागलेला हा बाण विषारी होता की काय? हा हा म्हणजे म्हणजे अर्जुनाच्या विषारी बाणानं डाव साधलाच तर. सारथ्यानं काही उपचार करायच्या आत कर्ण मूर्छित होऊन रथातच कोसळला. आणि आणि पुढे.